श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, हल्ली आपल्या सगळ्यांकडेच बघायला मिळणारं बांबू प्लांट, याला लकी बांबू असं सुद्धा म्हणतात. हे तुम्ही अनेक घरांमधून किंवा ऑफिसेसमधून, दुकानांच्या काउंटरवर सुद्धा पाहिलं असेल. पण हे बांबू प्लांट का लावलं जातं, बांबू प्लांट लावल्याने वास्तुशास्त्रानुसार वैज्ञानिक दृष्टिकोनाने नक्की काय फायदे होतात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात पहिलं सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओज बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल आणि तुम्ही ते व्हिडिओज बघू शकता. सगळ्यात पहिला प्रश्न येतो तो बांबू प्लांट का लावावं किंवा मग बांबू प्लांट लावल्याने कुठले फायदे होतात. तर बांबू प्लांट वास्तुशास्त्रानुसार शुभ मानलं जातं आणि हे प्लांट लावल्यामुळे आजूबाजूचं वातावरण सकारात्मक होतं असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर बांबू प्लांट हे सुखसमृद्धीचं प्रतीक मानलं जातं. बांबू प्लांटमुळे धनलाभ होतो, समृद्धी घरामध्ये येते असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून तर हे प्लांट खास करून दुकानांच्या काउंटरवर किंवा मग ऑफिसेसमध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळतं आणि घरामध्ये सुद्धा बघायला मिळतं. फेंगशुई वास्तुशास्त्रानुसार या प्लांटला लकी प्लांटसुद्धा म्हटलं जातं. हे प्लांट घरामध्ये लावल्याने अनेक प्रकारच्या समस्या दूर होतात, त्याचबरोबर पैसे कमवण्याचे नवीन मार्गही खुले होत असतात. बेडरूममध्ये बांबूचं रोप लावल्याने वैवाहिक जीवनामध्ये गोडवा निर्माण होतो असं सुद्धा सांगितलं जातं. चांगल्या आरोग्याची प्राप्ती तुमच्या कुटुंबियांना व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हे बांबू प्लांट तुमच्या घराच्या पूर्व दिशेला ठेवायला हवं. जर घरात धनसंपत्ती यावी, सुखसंपत्ती यावी असं वाटत असेल तर दक्षिण पूर्व दिशेला अर्थात नैऋत्य दिशेला हे प्लांट ठेवावं असं सांगितलं जातं. आता या बांबू प्लांटमध्ये अनेक देठ असतात आणि ती देठ मिळून ते बांबू प्लांट लावलं जातं. तर किती देठ लावावीत? 2 देठांचं बांबू प्लांट तुमच्याकडे असेल तर ते प्रेम वाढवतं. घरामध्ये 3 देठांचं बांबू प्लांट संपत्ती आणि घरातली दीर्घायुष्याचं वरदान देतं. 5 देठं असणारं धनलाभ करून देतं. त्याचबरोबर 6 देठं ही नशिबाची साथ मिळवून देतात. 7 देठं धन, सुख, आरोग्य या सगळ्यासाठीच उत्तम मानलं जातं. 8 देठ असणारं तुमच्या मनामध्ये सकारात्मकता भरतं. सौभाग्यासाठी 9 देठं वापरली जातात. 21 देठांचं बांबू प्लांट लावलं असेल तर ते विपुलता, संपन्नता या सगळ्याचा आशीर्वाद देतं. पण अनेकांची एक तक्रार असते की बांबू प्लांट नर्सरीतनं घरी आणल्यानंतर काही दिवसातच ते घरात मात्र सुकून जातं, म्हणावं तसं वाढत नाही. तर या गोष्टीला काही कारणं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे व्यवस्थित काळजी न घेतल्याने हे झाड कोमेजू लागतं. बांबू प्लांटला उन्हाची आवश्यकता नसते. प्रखर उन्हामध्ये हे झाड ठेवलं तर ते लवकर सुकून जातं आणि मरून जातं.
हो, पण असं जरी असलं तरी हे झाड नेहमी हवेशीर ठिकाणीच ठेवायला हवं, ज्यामुळे रोपांची मुळं मजबूत होतील. बांबू प्लांटला पाण्यात लावलं जातं. तुम्ही अनेकदा बघितलं असेल की काचेच्या एका बाऊलमध्ये किंवा छोटीशी कुंडी असेल ज्यामध्ये पाणी टाकून हे बांबू प्लांट ठेवलं असतं. सपोर्ट म्हणून काहीतरी ठेवावं लागतं. त्या पॉटमध्ये टाकलेली काही काचेच्या पॉटमध्ये पांढरे किंवा वेगळ्या रंगाचे दगड घालून या झाडाच्या आजूबाजूला ठेवावेत, ज्यामुळे हे झाड पाण्यामध्ये व्यवस्थित येतं, अर्थात व्यवस्थित वाढतं. अनेक जण हे झाड मातीतही लावतात. मातीत हे झाड लावायचं असेल तर जास्त पाण्याचा वापर करू नका, पण हे झाड जर नुसतं पाण्यात लावायचं असेल तर एका काचेच्या पॉटमध्ये या रोपाची मुळं ओली राहतील इतकं पाणी भरलेलं असावं. या पॉटचं पाणी दर 15 दिवसांनी बदलायला हवं, नाहीतर त्यातून दुर्गंध येतो. जर 15 दिवसांनी पाणी बदललं तर झाडाची चांगली वाढसुद्धा होते आणि जास्त वेळ ते भरलेलं आणि टवटवीत राहतं. हिरव्या रंगाचं बांबूचं हे प्लांट आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण करतं, घरामध्ये मनशांती मिळेल असं वातावरण निर्माण करतं. या बांबू प्लांटच्या अनेक वेगवेगळ्या जाती आहेत, अनेक वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्या प्रकारानुसार त्या बांबूची गरजही वेगवेगळी आहे. अर्थात जे घरामध्ये ठेवलं जातं ते वॉटर बांबू प्लांट असतं, जे आपण काचेच्या पॉटमध्ये किंवा एखाद्या छोट्या कुंडीमध्ये फक्त पाणी टाकून ठेवत असतो. तुम्हाला तुमच्या घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये बांबूचं रोप लावायचं असेल तर त्यासाठी पूर्व दिशा ही सर्वोत्तम दिशा मानली जाते. या दिशेला बांबूचं रोप लावल्याने घरामध्ये सुखशांती नांदते, याशिवाय आर्थिक स्थितीसुद्धा सुधारते. मंडळी, तुम्हाला सुद्धा वेगवेगळी झाडे लावण्याची आवड असेल तर बांबू प्लांट लावण्याचा हा अनुभव तुम्ही सुद्धा नक्की घ्या. घरामध्ये हे प्लांट तुम्ही लावू शकता आणि याला कुठलाही फार मोठा खर्च येत नाही. उलट घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, आनंदी आनंद येतो. या व्यतिरिक्त तुम्हाला कोणी झाड घरामध्ये लावली असता घरात सकारात्मक ऊर्जा, धनसंपत्ती येते हे जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातले व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्की अवेलेबल आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर बघा, फुलझाडं असतील तर त्यांचा काय फायदा आहे, आपल्या अंगणामध्ये लावल्यावरती नक्की कुठले लाभ मिळवून देतात याबद्दलची माहिती देणारे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तर ते तुम्ही बघू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.